हे बघा, हे माझे घराचे 3 दरवाजे आहेत बाहेरच्या बाजूचे आणि या तिन्ही दरवाजांना ना मी safety door बसवून घेते. हे बघा, माझ्याकडे वेल्डिंगचे कारागीर आलेले आहेत आणि ते मस्तपैकी दरवाजे बनवून घेऊन आलेत आणि इकडे माझ्या इथे येऊन मस्त फिटिंग करतात हे बघा. आणि दरवाजामधून कोणी असं जीवजंतू येऊ नये म्हणूनसाठी एकदम पूर्ण पॅक बंद केलेलं आहे बघा, आहे ना सर्व. आणि इकडे हे बघा, मच्छर पण येऊ शकत नाही अशी जाली पण त्यांनी बसवून दिली आम्हाला. दुसरे पण दरवाजे दाखवते तुम्हाला. हे आमच्या घराच्या पाठीमागचं आहे, हे तर तुम्हाला माहीत असेल. इथे आमची चूल आहे, इथे मी चुलीवरती कधी कधी जेवणसुद्धा करते. इथं पण दरवाजा आम्ही बसवून घेतला आहे. हे बघा, हे बाउंड्रीच्या बाहेरची जागा आहे. हे बघा, हे चूल पेटवतो ना आम्ही इकडे पाठीमागे पाणी वगैरे गरम करायला. कधी कधी मी चुलीवर जेवणसुद्धा करते. मग हे तिकडचं सुद्धा दरवाजा आम्ही बसवून घेतलेला आहे. आणि इकडे सुद्धा मस्त जाली वगैरे बसवलेली आहे. बघा, मच्छर सुद्धा येऊ शकत नाही आतमध्ये. कोकणामध्ये ना हे असे दरवाजे बसवणं खूप गरजेचं आहे, कारण का कोकणामध्ये खूप लांब लांब घरं असल्यामुळे प्राणी वगैरे फिरतात, जीवजंतू असे जनावरं वगैरे म्हणजे साप वगैरे, त्यामुळे ना हे असे दरवाजे बसवून घेणं खूप गरजेचं आहे. कोकणामध्ये घरं खूप लांब असतात ना, असं म्हणजे चाली टाईप नाही. जर आपल्याला घरात बसायचं असेल तर आपण आतला जो लाकडी दरवाजा असतो ना तो आपण उघडा ठेवून हा दरवाजा फक्त लॉक करायचा, कडी लावायची, म्हणजे हवा पण पास होते. जाली, मच्छरची जाली काय चमकते बघा. तुम्हाला सांगू का, माझे मुंबईला रूम आहेत ना, त्या रूमला सुद्धा असे माझे दरवाजे सेफ्टी बसवलेले आहेत. आणि एकदा तर ना खेळता खेळता मुलांनी काय केलं आणि आमचं हे दरवाजाची कडीत ना बाहेरून लावून घेतली नाही, आम्ही आतमध्येच. म्हणूनसाठी मी त्यांना आता सांगितलं की मला इथे 2 कोयंडे असे लावून द्या. हे बघा, म्हणजे काय करायचं, ही कडी आहे ना या कोयंड्यामध्ये लावून ठेवायची अशी, आणि त्यामध्ये टाला लावून ठेवून द्यायचा, कुलूप लावून ठेवून द्यायचा, म्हणजे कोण बाहेरून दरवाजाची कडी लावूच शकणार नाही. हे ते सर्व कड्या वगैरे इथे घेऊन आलेत. इथं आता वेल्डिंग करतील, वेल्डिंगची मशीन वगैरे सगळी घेऊन आलेली आहेत. आणि हे आमचं पाठची बाजू आहे बघा, म्हणजे इथे चूल पेटवतो आम्ही. दरवाजे बसवायला आलेत म्हणून काय वस्तू काय लागेल त्यांना वेल्डिंग करण्यासाठी वगैरे, कडी कोयंडा काय सुद्धा सर्व घेऊन आलेत बघा सोबत, म्हणजे काय कमी पडू दे नको. हे वेल्डिंगची मशीन सोबतच घेऊन आलेले आहेत.
हे अरुण गुरव, देवले गाव म्हणून आहे, तिथे यांचं घर आहे. जर तुम्ही लहान मुलांना सुद्धा विचारलात ना की अरुण गुरव कुठे राहतात, वेल्डिंग करतात, लहान मूल सुद्धा तुम्हाला यांच्या घरी घेऊन जाईल. एवढं यांचं छान काम असतं ना. तुम्ही जर एकदा कोणती वस्तू यांच्याकडनं बनवून घेतलात तर पुन्हा तुम्ही दुसरीकडे कोणाकडे जाणारच नाही. तुम्हाला सांगू का, गणपतीचं टेबल आणि जो आता माझ्याकडे जो घोडा बनवून घेतलेला आहे आम्ही झाडावर भाजी काढण्यासाठी झाडावरून, तो सुद्धा यांनीच आम्हाला बनवून दिलेला आहे. लोखंडाची शिडी पण आहे, ती सुद्धा आम्हाला यांनीच बनवून दिलेली आहे. हे माझे जे बोलतात ह्याला तुम्ही काय म्हणता, हे मांडव आपल्या अंगणातले, हे सुद्धा सर्व यांनीच बनवला नाही आहे आणि एकदम कमी बजेटमध्ये मस्त बनवतात. पुन्हा त्या कामाला हात लावायची गरज नाही, एवढी मजबूत कामं सर्व बनवून देतात आपल्याला ते. दरवाजे पण काय मजबूत आहेत बघा, एकदम मस्त भारी. आता एक एक कडी लावून घेऊन आले, आता दुसरे पण इथे लावतील. मच्छर येऊ नये म्हणून जाली सुद्धा. आता हे आहे आमच्या किचनच्या साईडचा दरवाजा आहे बघा, ह्या पायटण्या. आणि इथे सर्व माझी भाजीपाला असतो. हे तर तुम्हाला ठाऊकच आहे, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते. हे किचनच्या साईडचं अंगण आहे. आपल्या हाताला कुठे टोक वगैरे लागू नये, धार वगैरे लागू नये म्हणून साठी ग्राइंडरनी सर्व साफ करतात आहे, पॉलिश करतात आहे बघा, म्हणजे कोणाच्या हाताला लागू नये बघा, एकदम परफेक्ट काम असतं त्यांचं. हे आहे माझं दर्शनी दरवाजा. हे बघा, इथे सुद्धा मी बसवून घेतलंय दरवाजा. याच्यात पण थोडंफार काम बाकी आहे, म्हणजे कड्या वगैरे लावायच्या बाकी आहेत. हे बघा, इथे कडी लावून घेतली ना की हे टालं ह्या इथे लावायची कडी आणि हे टाला इथे लावून ठेवायचा, म्हणजे कोणी सुद्धा बाहेरून कडी लावू शकत नाही. मुंबईला माझं असं झालं होतं आणि आम्हाला खेळता खेळता मुलांनी असं कडी लावली आणि आम्हाला आतमध्येच ठेवून दिलं. <laughs> हे बघा, मस्त सर्व करून घेतलंय, छान दरवाजे. हे बघा, इथे खाली पण कडी लावून घेतलेली आहे. जर तुम्हाला एक दरवाजा खोलायचा असेल तर एक दरवाजा खोलू शकता तुम्ही. हे दोन पाकी करून घेतलेला आहे मी. इथे कडी लावायसाठी पण होल केलेला आहे. आणि माझ्या हुंबीरट्याच्या आणि या दरवाजाच्या पट्टीच्या मध्ये सिमेंट टाकून एकदम फर्स्ट क्लास करून घेतले, म्हणजे कोणाला ठेस पण लागणार नाही. कोकणामध्ये ना हे असे दरवाजे लावणं खूप गरजेचं झालेलं आहे आता खरंच. कारण का आता हे प्राणी मोठे मोठे भरपूर फिरतात, जसं काय बिबट्या, वाघ, मग त्यामुळे हे दरवाजे बसवून घेणं खूप गरजेचं आहे. कोकणामध्ये घरं खूप लांब लांब असतात, चालीसारखं नसतं, मग हे बसवून घेणं खूप गरजेचं आहे. हे बघा, हे माझं अंगण आहे दर्शनी.
आणि दर्शनी दरवाजाचे इथे पण मी सेफ्टी डोअर बसवून घेतलेला आहे. हे बघा, हे आमचे मोठे कारागीर आहेत. हे बघा, स्वतःचा यांचा बिझनेस आहे. तुम्हाला कोणतीही वस्तू जर बनवायची असेल मजबूतीची कमी बजेटमध्ये तर यांच्याकडे नक्की तुम्ही या. आणि आता हे काय बनवलंय भाऊ?
हे काय असतं, दरवाजा तुमचा बंद असताना एखाद्या माणसाला काय बारीक वस्तू द्यायची असेल तर याच्यातून तो देऊ शकतो.
हां हां,
म्हणजे काय हात बीत आतमध्ये दुसऱ्याचा ओढू शकत नाही, आतल्या माणसाचा माणूस बाहेर येणाऱ्या माणसाचा.
अच्छा, म्हणूनसाठी हे सेफ्टी करून ठेवलेलं आहे.
हां, चावी बिवी घेऊ शकतो आपण, किंवा माणूस निरखून बघू शकतो कोण आलाय काय आलाय तर.
अच्छा, कोण आहे? अच्छा अच्छा, हां हां हां, अच्छा बघा,
हां, यासाठी हे असं केलेलं आहे. बंद केलं की डास बीस आतमध्ये येणार नाही, यासाठी असं स्लायडिंगचं आहे.
हां हां, हे बघा, हे यांनी स्वतःच्या मनाने केलेलं आहे.
हां हां,
म्हणजे आपण सांगायची पण गरज नाही, त्यांना बरोबर सगळं माहिती आहे काय करायचं आणि काय नाही, ते सगळं व्यवस्थित करून दिले बघा आता आम्हाला. आणि इथे हा जो माझा किचनच्या साईडचा दरवाजा आहे ना, इथे हे असणं गरजेचं आहे, कारण का आमचा जास्त वावर म्हणजे ह्या इथेच असतो. मग इथं छान एकदम करून दिलेलं आहे बघा मला, एकदम फिटम फिट झालेला आहे दरवाजा.
आता मग थोडंसं काम बाकी आहे, ते चालू आहे ते.
थोडंसं काम कडी वगैरे लावायचं बाकी आहे ना, ते आता ते करतातच आहे. काय मशीन वगैरे इथेच आणला नाही आहे त्यांनी. हे बघा वेल्डिंग करण्याची, हे बघा इथे ह्या ॲल्युमिनियमच्या पट्ट्या बसवल्या आहेत आणि त्याच्या आतमध्ये ही त्यांनी जाली बसवली. ही जालीसुद्धा ॲल्युमिनियमची आहे आणि याला धार जी असते ना, कोणाला लागू नये, मुलांना म्हणजे मोठ्यांना मुलांना सर्वांनाच हो, तर त्यांनी इथे ना ग्राइंडर फिरवून पूर्ण पॉलिश करून दिलं बघा आम्हाला. एक नंबर काम असतं त्यांचं खरंच. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला त्यांचं नाव सांगते. त्यांचं नाव आहे अरुण गुरव, देवले गाव आहे, तिथे त्यांचं घर आहे. हे बघा वेल्डिंगचं पण काम आता सुरू केलं नाही आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल की मी उद्या येतो परवा येतो असं बोलतील आणि मग काम करायला येतील, तसं नाही. आपला कारागीर आणि वेल्डिंगची मशीन जे काय आहे सोबत घेऊन आपलं काम तिथच्या तिथे कंप्लीट करून देतात. एक नंबर काम. एकदा करून बघा जर तुम्हाला करायचं असेल तर यांच्याकडून. बघा कसं स्वतः उभं राहून काम करतात. हे त्यांचे कारागीर आहेत बाजूला, पण त्यांच्या मनाला पटेल तसं काम करतात ते, आणि ते काम सर्वांना आवडलंच पाहिजे. स्वतःच्या मनाने केलं नाही तरी एक नंबर काम करणार आहे. हे बघा, तुम्हाला सांगू का मी, हे बघा हा जो माझ्याकडे हा झोपाला आहे, हा बघा, हा सुद्धा यांच्याकडूनच बनवून घेतलाय मी. बघा ही लोखंडी शिडी आहे, 12 फुटाची आहे. ही बघा, ही सुद्धा आम्ही यांच्याकडूनच बनवून घेतली, एकदम कमी बजेटमध्ये. सर्वांना ते बजेट परवडेल अशा बजेटमध्ये केला आणि एकदम मजबूत.
आणि जो मी तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये जो लोखंडी घोडा बनवलेला दाखवते तो सुद्धा आम्हाला यांनीच बनवून दिलेला आहे. आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला एक टेबल बनवून द्या, तर म्हणतात टेबल कशाला, मी सुंदर एक तुम्हाला घोडा मस्त बनवून देतो उंच, त्यावर तुम्ही पंखे फिटिंग करू शकता, झाडावरच्या भाज्या काढू शकता. आणि स्वतःच्या मनाने करून आणलं ते आणि एक नंबर खरंच. हा जो झोपाळा मला यांनी बनवून दिला आहे ना, हा जर आम्ही मुंबईला वगैरे कुठे गेलो तर हा आम्ही पूर्ण त्याला खोलून आमच्या रूममध्ये ठेवू शकतो आम्ही. हे बघा, हे कड्या अशा आहेत, सर्वीकडे नट बोल्ट लावलेले आहेत. हे बघा, असं करून दिलेलं आहे. 2012मध्ये बनवलेलं आहे आम्ही आणि अजूनपर्यंत बघा कसं आहे, एकदम मजबूत. आम्ही इथेच ठेवतो या अंगणामध्ये. पावसाची झड मारते पण त्याचा रंग इकडचा गेलेला नाही आहे, फक्त हे जे आहेत ना टेकायला बनवलेलं, याचा जरा जरा रंग गेलेला आहे. हे बघा, पण मटेरियल पण एक नंबर वापरतात. हे बघा, आमच्या घराचे बाहेरच्या बाजूचे 3 दरवाजे आहेत आणि तिन्ही दरवाजांचे हे सेफ्टी डोर बाहेरचे जे लोखंडी असतात ते मस्त फिटिंग करून गेलेत ते भाऊ. हो, छान बसवले ना दरवाजे, मस्त, एकदम मस्त आणि मजबूत दरवाजे आहेत आणि एकदम व्यवस्थित मस्त करून गेलेत ना.
हा, खूप छान.
खरंच किती त्यांची तारीफ करावी तेवढी कमी आहे. आणि हे बघा, आता याला दुसरी पण कडी आहे बसवली. हे बघा, आता यांना मी सांगते यामध्ये टाला लावून ठेवा, म्हणजे बाहेरून कोण कडी लावण्याचा प्रश्नच येणार नाही. टाला कुठे आहे हो? लावा तो.
हा.
हां लावा. हे बघा, झालं, कायच टेन्शन नाही, मस्त. ते तिन्ही दरवाजांना तुम्ही असंच टाला लावून ठेवा, इकडे पण लावून टाका. चला, आता हे आमचं चुलीकडचा जो दरवाजा आहे पाठचा, तिकडचा पण टाला लावतात आहे. हे बघा, इथे पण हे लावून घेतात आहे. हे बघा, बघितलं. आता ह्याला आम्ही आतमधून कडी लावली, आता बाहेरचं कोण लावायचा प्रश्नच येत नाही. आता आपला दर्शनीकडचा चला लावूया. हे बघा, हे दर्शनीकडचा दरवाजा आहे आमचा. आता इथे पण टाला लावून ठेवून देतात आहे. बस, काय टेन्शनच नाही आता. कसे वाटले तुम्हाला माझ्या घराला बसवलेले हे सेफ्टी डोर दरवाजे? आवडले ना? आवडले तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला एक सांगू का, कोकणामध्ये ना आता हे अशी सेफ्टी डोर बसवणं खूप गरजेचं आहे, होय की नाही हो?
हो.
हां, कारण का इकडे घरं जवळजवळ नसतात. पुन्हा पुन्हा मी सांगते, म्हणूनसाठी जेवढी होईल तेवढी आपली सेफ्टी करून ठेवा, म्हणजे आपल्या जीवाची काळजी घ्या. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.